मित्रांनो, चांगल्या आरोग्यासाठी पुरेशी झोप घेणं महत्त्वाचं असतं. दिवसभर दमून गेल्यानंतर रात्री झोपताना आपण नेमक्या कोणत्या बाजूला डोकं करून झोपतो याचा विचार करत नाही. मित्रांनो, झोपेत असताना बऱ्याच वेळा आपण अशी चूक करतो ज्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो. पुरेशी झोप मिळण्याचा महत्त्व विज्ञान आणि धर्म या दोघांमध्ये नमूद केलेले आहे. झोपण्याची योग्य पद्धत कोणती असावी याविषयी वास्तुशास्त्रात काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. धार्मिक ग्रंथानुसार झोपताना आपले डोके दक्षिण किंवा उत्तर दिशेने पाहिजे, म्हणजेच आपले पाय उत्तर व पश्चिम दिशेला असले पाहिजेत. ही झोपण्याची नैसर्गिक पद्धत आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया कोणत्या दिशेला झोपणे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते. मित्रांनो, आपण जर चुकीच्या दिशेला डोकं करून झोपलो तर याने आपल्या घरात आजारपण येतात, आजार लागतात आणि आर्थिक हानी सुद्धा होते. म्हणून मित्रांनो, असं सांगितलं जातं की दक्षिण दिशेकडे पाय करून कधीच झोपायला नाही पाहिजे आणि दक्षिण दिशेकडे डोकं करून सुद्धा नाही झोपायला पाहिजे. सर्वोत्तम दिशा झोपण्याची कोणती असेल तर पूर्व आणि पश्चिम दिशा आहे. पूर्वाकडे तुम्ही डोकं करू शकतात, पश्चिमेकडे पाय करू शकतात किंवा पश्चिमेकडे डोकं करू शकतात आणि पूर्वेकडे पाय करू शकतात. मित्रांनो, पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे झोपल्याने आपल्याला खूप लाभ होतात. सूर्य पूर्वेकडून उगवतो आणि हिंदू धर्मात सूर्याला जीवन प्रदाता मानले जाते. अशा स्थितीत पूर्व दिशेला पाय करून किंवा डोकं करून झोपणे शुभ मानले जाते. म्हणून आपण झोपायचे असल्यास पूर्व दिशा ही अत्यंत चांगली दिशा मानली जाते. तर झोपताना दिशेची काळजी घ्यावी आणि योग्य दिशेकडे डोकं करून आपण झोपायचं आहे. मित्रांनो, झोपेचा आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याशी जवळचा संबंध आहे. म्हणून ऋषीमुनींनी झोपेसाठी काही नियम बनवले आहेत. शास्त्रानुसार संध्याकाळी अजिबात झोपायला नाही पाहिजे. निरोगी आरोग्यासाठी झोपेच्या 2 तास आधी अन्न खावे, जेणेकरून पोटाच्या समस्या दूर राहतात. तातडीचे कामे नसल्यास रात्री उशिरापर्यंत जागू नये. झोपेच्या आधी मन शांत ठेवा आणि देवाचे ध्यान करावे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.